नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शिवसेनेचे माजी नगरसेवक श्री दीपक वेतकर यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा काल किसननगर नंबर एक येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळेस वेतकर कुटुंबियातील सदस्य आणि परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळ्यानिमित्त शिवसेना उपनेते श्री रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. यावेळेस श्री रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक नम्रता फाटक, पांडुरंग आवटी, ठाणे जिल्हा उपशहर प्रमुख अभिजित पांचाळ, विभाग प्रमुख संजय भोसले, शाखा प्रमुख अनमोल महाडिक, बाबू महाडिक, विभागीय संघटक सीमा आवटी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी श्री दीपक वेतकर यांना शुभेच्छा दिल्या आणि आपलं सामाजिक आणि राजनैतिक कार्य अशाच पद्धतीने पुढे चालू ठेवण्याच्या शुभेच्छा दिल्या. श्री दीपक वेतकर ह्या परिसराचं जवळपास गेले वीस वर्ष प्रतिनिधित्व करत आहेत. या कालावधीमध्ये परिसराचा आमूलाग्र विकास करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. नागरिकांचं जीवनमान उंचवावं या दृष्टिकोनातून आपण कायम प्रयत्न करत राहू, असं यावेळी श्री दीपक वेतकर यांनी सांगितलं.
मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करेल की दीपक वेतकर हे माझे बंधू असेच त्यांचा विकासाचा आलेख मोठा होत जावो आणि त्यांच्या वडिलांचं नाव विजय आहे, त्यामुळे त्यांना त्या नेहमी विजय होत राहणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा दीपक वेतकर प्रचंड मताने निवडून येतील आणि त्यांचा राजकीय आलेख असाच उंचावत जावो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना निरोगी, सुदृढ, भरभराटीचं आयुष्य लाभो आणि दिवसेंदिवस त्यांची प्रगती होत जावो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या माझ्या भावाला खूप खूप शुभेच्छा.
शिवसेनेच्या माजी नगरसेविका, महिला विभाग संघटक, नाशिक लोकसभा महिला संपर्क प्रमुख सौ पूजा गणेश वाघ यांचा वाढदिवस काल शहरात आयोजित करण्यात आला होता. मावळी मंडळ सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष कार्यक्रमामध्ये पूजा वाघ यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस अनेक मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. या निमित्ताने प्रभाग क्रमांक बावीसमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. लाडकी बहीण योजनेसाठी लागणारं ई के वाय सी या निमित्ताने करण्यात आलं. खासदार श्री नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत यावेळेस पूजा वाघ यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. तसंच गणपती रील सुपरस्टार स्पर्धा, दिवाळी रील सुपरस्टार स्पर्धा तसंच या स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या स्पर्धकांचा पारितोषिक वितरण समारंभ देखील या निमित्ताने संपन्न झाला. यावेळेस मान्यवरांच्या उपस्थितीत गुणवंतांचा विशेष गौरव करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी शाखा शहर प्रमुख श्री हेमंत पवार, स्पोर्टिंग क्लब ठाणेचे अध्यक्ष विलास जोशी, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, माजी नगरसेवक महेश वाघ, उद्योजक गणेश वाघ, युवासेना ठाणे शहर समन्वयक प्रसाद वाघ यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होत्या. पूजा वाघ यांनी आपल्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीमध्ये प्रभागामध्ये अनेक विकासाची कामं घडवून आणली. त्याचप्रमाणे परिसरातील महिलांसाठी अनेक योजना राबवल्या. शासकीय योजना महिलांसाठी प्रभावीपणे राबवण्याचा हातखंडा पूजा वाघ यांचा आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. विशेषतः लाडकी बहीण योजना ही आपल्या प्रभागातील प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची कामगिरी पूजा वाघ यांनी केली होती. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये एक्कावन्न फुटांची भव्य अशा प्रकारची श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात आली आहे. काल या श्री विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस खासदार श्री नरेश म्हस्के, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, श्री पूर्वेश सरनाईक आदी मान्यवर उपस्थित होते. सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर अधिकच पवित्र झाला असून ठाण्याला प्रतिपंढरीचं स्वरूप प्राप्त झालं असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळा प्रसंगी केलं. उपवन तलाव परिसरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला, तिथे आता ही भव्य विठ्ठल मूर्ती साकारण्यात आली आहे. साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे असं उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या सोहळ्याला श्री प्रताप सरनाईक, त्याचप्रमाणे माजी आमदार श्री रवींद्र फाटक, माजी महापौर एच एस पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उत्पाद उद्घाटनं आणि लोकार्पण भूमिपूजन केले. अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या, परंतु आजचा सोहळा या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळा वेगळा असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या कार्यक्रमानंतर याच ठिकाणी निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.
ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये श्री विठ्ठलाची एकावन्न फूट उंचीची मूर्ती उभारून उपवन परिसराला भक्तिमय झळाळी देणारे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना श्री गणेश टाक यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा उपवन परिसरामध्ये एकावन्न फूट श्री विठ्ठलाची मूर्ती उभारून परिसराला प्रतिपंढरीचं रूप देणारे माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब, आपले हार्दिक हार्दिक आभार. शुभेच्छुक श्री गणेश टाक. शिवसेनेचे घोडबंदर रोड विभाग प्रमुख श्री रवी रामकृष्ण घरत यांना वाढदिवसानिमित्त श्री साजन कासार आणि श्री महेश करकेरा यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रभागाचा विकास घडवणारे, प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांची योग्य सोडवणूक करणारे, नागरिकांच्या प्रश्नांसाठी प्रसंगी आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय विभाग प्रमुख श्री रवी रामकृष्ण घरत यांना पुनश्च एकदा श्री साजन कासार आणि महेश करकेरा यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे.
धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Ghodbunder परिसरातील एका गृहसंकुलाने सहा महिन्यात लाखो रुपये पाणी बिल अदा करतानाच पाणी टंचाईमुळे टँकरपोटी तब्बल दीड कोटी रुपयांचा भुर्दंड सोसला असल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. अनेक गृहसंकुलं लाखो रुपये पाण्यासाठी खर्च करत आहेत. ठाण्यातील पाणी प्रश्न त्यामुळे पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पाणी टंचाईमुळे येथील टँकर लॉबी उन्मत्त झाली असून जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत नवीन इमारतींना परवानगी देऊ नका, अशी मागणी आमदार श्री संजय केळकर यांनी केली आहे. ठाणे शहरात विशेषतः घोडबंदर पट्ट्यात मोठ्या प्रमाणामध्ये गृहसंकुलं उभी राहिली आहेत. अनेक ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवते आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात घोडबंदर परिसरातील गृहसंकुलाच्या रहिवासी प्रतिनिधींनी भेट घेत पाणी टंचाईबाबत तक्रार केली. या तक्रारीनुसार महावीर कल्पवृक्ष ऑर्किड सोसायटी या गृहसंकुलाने सहा महिन्यात ठाणे महानगरपालिकेचे लाखो रुपयांची पाणीपट्टी अदा केली. तसंच पाणी अपुरं मिळत असल्याने या गृहसंकुलाने या कालावधीमध्ये दीड कोटी रुपये खाजगी पाण्याच्या टँकरपोटी अदा केल्याची बाब उघडकीस आली आहे. दुसऱ्या गृहसंकुलाने सतरा लाख पाणीपट्टी अदा केली, शिवाय टँकरपोटी तेरा लाख रुपये खर्च केला असल्याचं निदर्शनास आलं आहे. या संदर्भात महानगरपालिकेने तात्काळ कारवाई करावी असे निर्देश श्री केळकर यांनी दिले आहे.
या सगळ्यामध्ये महत्त्वाच्या एक चार गोष्टी ज्या आहेत त्या तक्रारीच्या होत्या. एक तर पाणी, इतकी वाईट परिस्थिती आहे की एका सोसायटीमध्ये त्यांनी मला पत्र दिलं आहे, महावीर कल्पवृक्ष सोसायटी ऑर्किड या ठिकाणी यांनी सहा महिन्यामध्ये दीड कोटी रुपये टँकरसाठी भरलेले. म्हणजे एका बाजूला उंच उंच इमारतीला आपण परवानग्या देतोय आणि दुसरीकडे त्यांची कुठलीही व्यवस्था पाण्याच्या संबंधी झालेली नाही आहे. दुसरी एक सोसायटी आहे की पाण्याचं ते सतरा लाख बिल भरतात आणि तेवढंच टँकरसाठी पण पैसे तेरा लाख रुपये भरले जातात. आणि त्याच्यामुळे मागे देखील मी मागणी केली होती की नवीन इमारतींची सध्या परवानग्या बंद ठेवायला लागतील, पाण्याची व्यवस्था जोपर्यंत होत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात दीड कोटी रुपये म्हणजे झालं काय, आठ महिन्यामध्ये एखाद्या संकुलाने जर दीड कोटी रुपये पाण्यासाठी भरले असतील तर ही अजब कारभार आहे. आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये मी संबंधितांशी चर्चा केली आहे आणि या संबंधामध्ये तातडीने पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे की लोक करोडो रुपये भरून त्या ठिकाणी राहायला येतात आणि राहायला आल्यानंतर देखील त्यांना अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये या समस्येला तोंड द्यायला लागतं. शीळला पण अशीच परिस्थिती आहे. नऊ मोठी मोठी संकुलं आहेत आणि त्या ठिकाणी एक तास देखील पाणी येत नाही आणि त्यामुळे या एकत्रित या संबंधीचा मास्टर प्लॅन तयार करण्याची अत्यंत गरज आहे.
कळवा रुग्णालयाच्या प्रसूती विभागात उपलब्ध खाटांच्या तुलनेत प्रसूतीसाठी मोठ्या प्रमाणावर महिला येत असल्याची माहिती अलीकडेच समोर आली होती. या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिकेने कारवाई करत प्रसूती विभागातील खाटांची संख्या नव्वदपर्यंत वाढवली आहे. यासोबतच मुंब्रा येथून येणाऱ्या रुग्णांचा वाढता ओघ लक्षात घेऊन स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील ए एम व्हॅली प्रसूतीगृहात अत्याधुनिक प्रसूती विभाग लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूतीशास्त्र विभागात दररोज दोनशे बाह्य रुग्ण येतात. तसंच प्रसूती कक्षात आता सत्तर खाटा उपलब्ध आहेत. उपरोक्त विभागात दररोज सरासरी अठरा प्रसूती होतात. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दररोज बावीस प्रसूती झाल्या होत्या. त्याचबरोबर बहुतांश वेळा उपरोक्त कक्षात अठ्ठ्याण्णव महिला दाखल होत्या. रुग्णालयात ठाणे महानगरपालिका क्षेत्र तसंच आजूबाजूच्या क्षेत्रातनं ठाणे ग्रामीण आणि पालघर ग्रामीण भागातून महिला प्रसूतीसाठी या ठिकाणी येत असतात. त्यामुळे या ठिकाणच्या प्रसूती केंद्रावर मोठ्या प्रमाणात ताण असल्याकारणाने आता या ठिकाणी खाटा वाढवण्यात आल्या आहेत.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.
ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये श्री विठ्ठलाची एकावन्न फूट उंचीची मूर्ती उभारून उपवन परिसराला भक्तिमय झळाळी देणारे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना श्री गणेश टाक यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा उपवन परिसरामध्ये एकावन्न फूट श्री विठ्ठलाची मूर्ती उभारून परिसराला प्रतिपंढरीचं रूप देणारे माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब आपले हार्दिक हार्दिक आभार. शुभेच्छुक श्री गणेश टाक. शिवसेनेचे घोडबंदर रोड विभाग प्रमुख श्री रवी रामकृष्ण घरत यांना वाढदिवसानिमित्त श्री साजन कासार आणि श्री महेश करकेरा यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रभागाचा विकास घडवणारे, प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांची योग्य सोडवणूक करणारे, नागरिकांच्या प्रश्नांसाठी प्रसंगी आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय विभाग प्रमुख श्री रवी रामकृष्ण घरत यांना पुनश्च एकदा श्री साजन कासार आणि महेश करकेरा यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.